जय महाराष्ट्र मंडळी, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकच चर्चा जोरदार चालू आहे, ती म्हणजे आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांची. लवकरच आगामी येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील याची उत्सुकता जेवढी उमेदवारांना आहे तेवढीच मतदारांना देखील आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक मतदारसंघाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडलेला आहे. आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार आज आपण या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, पुणे येथील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय चाललंय हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाचे मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारलेली आहे. मुरलीधर मोहोळ यांना shivajinagar Vidhansabha येथून अगदी चार हजारांचं निसटतं लीड मिळालेलं आहे. यावरून असं समजत आहे की shivajinagar Vidhansabha मतदारसंघातील विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची आमदारकी धोक्यात आलेली आहे. चला तर पाहूया सिद्धार्थ शिरोळे यांची आमदारकी नक्की धोक्यात का आली आहे. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक आहे. shivajinagar Vidhansabha मतदारसंघाचा क्रमांक दोनशे नऊ येतो. हा पुणे जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. शिवाजीनगर मतदारसंघात पुणे महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक एक ते सात, एकोणसाठ ते त्रेसष्ट, पंच्याण्णव ते एकशे एक आणि एकशे एकोणीस आणि खडकी कॅन्टोन्मेंटचा समावेश होतो. शिवाजीनगर हा विधानसभा मतदारसंघ पुणे लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे सिद्धार्थ अनिल शिरोळे हे shivajinagar Vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार नऊच्या विधानसभा शिवाजीनगर या मतदारसंघाची नवीन निर्मिती झालेली आहे. shivajinagar Vidhansabha मतदारसंघ येथे प्रथम काँग्रेसच्या पक्षाने बाजी मारली होती, तर युतीमध्ये shivajinagar Vidhansabha मतदारसंघ येथे कायम शिवसेना पक्षाला तिकीट मिळायचे. परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना व भाजप यांची युती तुटली. यामुळे shivajinagar Vidhansabha मतदारसंघ येथे दोन हजार चौदा मध्ये भाजपला संधी मिळाली. या संधीचा भाजपने फायदा घेत shivajinagar Vidhansabha मतदारसंघात आपली ताकद चांगलीच आजमावली. त्यामुळे दोन हजार चौदा मध्ये shivajinagar Vidhansabha येथे भाजप पक्षाचे विजय काळे हे निवडून आले. यानंतर भाजपने या मतदारसंघाची पकड आणखीनच घट्ट करत पक्ष संघटन वाढीवर भर दिला. परंतु भाजपने दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार यांचे तिकीट कापून त्यांनी नवीन चेहरा म्हणजेच नगरसेवक सिद्धार्थ शिरोळे यांना तिकीट दिलं. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सिद्धार्थ शिरोळे यांनी पूर्ण प्रयत्न करून ते निवडणूक जिंकले, परंतु त्यांना लीड भेटलं ते फक्त पाच हजार मतांचं. त्यामुळे सर्व काही भाजपच्या बाजूने असूनही भाजप नेते नाराज झाले ते म्हणजे अवघ्या पाच हजारांचं लीड भेटल्यामुळे.
कारण shivajinagar Vidhansabha मतदारसंघ येथील मतदारांनी आम्हाला गृहीत धरू नका असा सल्ला अप्रत्यक्ष त्यांनी दिलेला दिसतो. हे सर्व पाहून भाजपने शिवाजीनगर येथे पक्षाला मतदारसंघात मजबूत बनवण्यासाठी मागील पाच वर्षात बरेच प्रयत्न केलेले दिसून येतात. बरीच विकास कामे मार्गी लावलेली दिसून येतात. या कामावरून विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये असं वाटत होतं की शिवाजीनगर येथून लोकसभा निवडणुकीसाठी चांगल्या प्रकारे लीड भेटेल, परंतु झाले उलटेच. लोकसभा निवडणुकीला येथे मुरलीधर मोहोळ यांना अवघे चार हजाराच्या आसपास लीड मिळाले. या लीडच्या संख्या पाहता असं वाटत आहे की shivajinagar Vidhansabha येथून भाजपचा बालेकिल्ला ढासळत चाललेला आहे की काय. shivajinagar Vidhansabha मतदारसंघामध्ये औंध, भोसलेनगर, मॉडर्न कॉलनी, जंगली महाराज रस्ता, आपटे रस्ता, प्रभात रस्ता हा उच्चभ्रू सोसायट्यांचा समावेश आहे. येथे भाजप पक्षाचे जास्त मतदार आहेत, परंतु हे सर्व सुशिक्षित मतदार असल्यामुळे यांना गृहीत धरून चालत नाही. तर दुसऱ्या बाजूला शिवाजीनगर, गोखलेनगर, वडारवाडी कॅन्टोन्मेंट बोर्ड येथे काँग्रेसच्या पारंपरिक मतदार आहे. त्यामुळे येथील मतदानाचा टक्का वाढला तर समजायचं येथे भाजपचा करेक्ट कार्यक्रम होईल. काँग्रेसकडून दत्ता बहिरट हे येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहेत. दलित, मुस्लिम आणि काँग्रेसचा पारंपरिक मतदार हा काँग्रेसच्या पाठीशी आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित इफेक्ट हा मारक ठरणार नसल्याने येथे काँग्रेसला विजयाचे जास्त चान्सेस आहेत. परंतु भाजप shivajinagar Vidhansabha मतदारसंघ हा एवढा सहजासहजी आपल्या हातून जाऊ देणार नाही. त्यामुळे ते आता येथे विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनाच उमेदवारी देणार की पुन्हा एकदा नवीन चेहरा उभा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, shivajinagar Vidhansabha मतदारसंघ येथे कोण निवडून यावा हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.